हॅलो, नमस्कार. मी प्रकाश वासुदेव देसाई, पेडंबे. या ठिकाणी आपण Dstar Entertainment Water Park and Resort हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे 2022ला. आता Dstar हे नाव ठेवायचं म्हणजे डी म्हणजे देसाई, म्हणजे माझ्या सर्व कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये सुद्धा सर्व बिल्डिंग असताना देसाई ह्याच नावाने आहेत कॉमन. आणि काहीतरी वेगळं पाहिजे काहीतरी नाव, म्हणून हे जरा वेगळं असं केलं, नाव ठेवलेलं आहे. आता हे Dstar चालू आपण केलं 2022ला. चालू करताना आपल्याकडे होत्या 5 रूम, लॉन होतं जवळजवळ 10,000 स्क्वेअर फूट, राईड होत्या, रेन डान्स होता, प्ले सिस्टीम होती, पॅन्डिलम होता, मल्टीलाईन होत्या, रेस्टॉरंट होतं, प्रशस्त पार्किंग आहे. एवढं आपल्याकडे कॉन्फरन्स रूम आहे. एवढं आपलं चालू करताना एवढं होतं. पण ज्या वेळेला आपण ओपनिंग केलं त्यावेळेला म्हणजे पूर्ण प्रोजेक्टचे आपला 30% प्रोजेक्ट हा चालू केलेला होता. आणि प्रोजेक्ट आपण ज्या वेळेला ओपनिंग झालं त्यावेळेला आपण सांगितलं होतं की हा प्रोजेक्ट आता फक्त 30% चालू केलेला आहे, अजून 70% बाकी आहे. पण त्याच्यानंतर आपण 2023ला आपण आणखीन 30% प्रोजेक्ट वाढवलेला आपण. त्याच्यात आपण मोठे 100 बाय 30चा एक पूल, 60 बाय 55चा एक पूल, डॉर्मेटरी, परत आणखीन रूम असे 14 रूम, असे टोटल आपण रूम वाढवले आणि लॉन परत आणखीन 3000 स्क्वेअर फूट वाढवला. म्हणजे आता टोटल आमचा प्रोजेक्ट झाला 7%. अजून आपल्याला 40% वाढवायचा आहे. आता 40% वाढवताना भविष्यात आपल्याला जो AC non AC जवळजवळ आपल्याला 600-700 खुर्च्या बसतील एवढा हॉल करायचा आहे. हॅलो, नमस्कार. मी प्रकाश वासुदेव देसाई, पेडंबे. या ठिकाणी आपण Dstar Entertainment Water Park and Resort हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे 2022ला. आता Dstar हे नाव ठेवायचं म्हणजे डी म्हणजे देसाई, म्हणजे माझ्या सर्व.